Apostolic Faith Kids Garden English हायस्कूलमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात आणि कृतज्ञता तसेच आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली आहे.
यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना गुलाबाचे पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण शाळेची जबाबदारी सांभाळत शिक्षकांच्या भूमिकेची सुंदर अनुभूती दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत शिक्षकांच्या अथक योगदानावर प्रकाश टाकलाय. इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त प्रभावी भाषणे सादर करून कार्यक्रमाला अधिक रंगत आणली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांसोबत केक कापून आनंदोत्सव साजरा केलाय. या प्रसंगी शाळेचे संस्थापक अध्यक्ष अजय चिमणे यांनी शिक्षणाचे महत्त्व आणि शिक्षकांच्या समाजातील भूमिकेवर सविस्तर प्रकाश टाकलाय. त्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या क्रांतिकारी कार्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली आहे. Abhishek Thengade, M C N news, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.